आज मी निघालो आहे भिगवणला. तिथले एक सबस्क्रायबर, भुजलधाराचे सबस्क्रायबर, त्यांचा आग्रह होता की माझ्या शेतीला पाणी कमी पडू लागलेलं आहे आणि आत्ता त्यांची जी बोर चालते ती 1च इंची पाणी आहे, तर आपण यावा आणि एक पॉईंट काढून द्यावा. तोच आग्रह माझ्या चेल्याचा पण होता की अशोक वाघमोडेंनी मला आग्रह केला की तुम्ही जाऊन या आणि त्यांच्या आग्रहाला मान देऊन मी आत्ता निघालो आहे भिगवण. मी आत्ता जवळपास कुरकुंभच्या आसपास पोहोचलो आहे. अजून एक अर्धा ते पाऊण तासात मी भिगवणमध्ये असेल आणि पॉईंट चेक करून मी लगेच माघारी फिरणार आहे. पॉईंट चेक करायला मॅक्झिमम माझ्या माझ्या एक अर्धा तास लई झालं. पोचायला थोडासा टाईम लागला तर लागेल, कारण ते गाव आहे, ते काही भिगवणमध्ये राहत नाही, त्यामुळे थोडासा वेळ लागेल. तर चला आता डायरेक्ट आपण लाईव्हमध्ये भेटूयात त्या गावी, ज्या गावी आपण पॉईंट पाहायला जाणार आहे. त्या गावाचं नाव देखील मला माहीत नाही आणि मी ज्यांच्याकडे चाललो आहे त्यांचंही नाव मला माहीत नाही, परंतु विश्वासावर सगळी कामं चालतात, त्यामुळं मी हे काम हाती घेतलेलं आहे आणि भिगवणला निघालेलो आहे. तर चला भेटू आपण त्या गावी जेथे आपण पॉईंट चेक करणार आहे. डायरेक्ट बंद कर ना. इथे कट करता येत नाही, पोर्शन नाही कट करता येत, पब्लिक करून टाकते.